नमस्कार. जटाकटाह संभ्रम प्रवाह पावितस्थले किशोरचंद्रशेखरे प्रतिक्षणम मतिर्मम अशी ज्याची प्रार्थना केली जाते त्या शिवाला नमस्कार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्म्यानं सृजाम्यहम असं श्रीकृष्णानं गीतेत अर्जुनाला म्हणजेच मानवतेला सांगितलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राला 750 वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर हा महाविष्णूंचा अवतार पाहावयास मिळाला आणि 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवराय हा शिवाचा अवतार झाला असं आपण मानतो. त्या शिवदेवतेचा वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे महाशिवरात्र. आ उत्तम श्वासम संस्कृतम संस्कृतम विना नैव संस्कृतिः अशीच प्रतिज्ञा मनात बाळगून ज्यांनी 1940 साली वयाच्या 10व्या वर्षी गायत्री मंत्रानं मिळालेल्या संस्कारानं संस्कृतच्या अभ्यासाला प्रारंभ केला ते संस्कृत पंडित, चिरतरुण पत्रकार आणि MIT Vishwashanti गुरुकुलाचे आचार्य पंडित वसंतराव गाडगीळ. पंडितजी नमो नमः.
नमो नमः.
पंडितजी, तुमच्या आयुष्यातील शिवोपासनेतील सुवर्ण क्षण कोणते?
करवीर निवासिनी महालक्ष्मी, कोल्हापूरची अंबाबाई हे माझं जन्मस्थल. त्या ठिकाणी मी आज नव्हे 80 वर्षापूर्वी महालक्ष्मीच्या मंदिराच्या रथ काशी विश्वेश्वराला, तिथल्या शिवलिंगाला पहाटे 4-5 वाजता स्नान करून ब्राह्ममुहूर्तावर केलेला महाभिषेक आणि त्या शिवाने प्रसन्न होऊन मला 51 साली मे महिन्यात सरदार वल्लभभाई पटेल आपले पहिले गृहमंत्री, त्यांचं एक स्वप्न अपूर्ण राहिलं होतं. ते त्यांचे शिष्योत्तम होते 3, कन्हैयालाल मुन्शी, आपले पुण्याचे काकासाहेब गाडगीळ आणि राजर्षी पुरुषोत्तमदास टंडन काँग्रेस त्यावेळचे अध्यक्ष. या तिघांनी सोमनाथाचा पुनरुत्थान, पुनःप्रतिष्ठा 17 वेळा गजनी मोहम्मदाने ज्याला तोडला आणि अमाप संपत्ती लुटली हिरेमाणकं, त्याची पुन्हा प्राणप्रतिष्ठा मे महिन्यात 51 साली भारताचे पहिले राष्ट्रपती 16 नेसून ढाबळी लावून हातात पंचपत्री चांदी सोन्याची घेऊन त्या गाभाऱ्यात त्यांनी स्थिरोभव शाश्वतो भव अशी हजारो वर्षानंतर पुन्हा जी प्राणप्रतिष्ठा केली त्या ठिकाणी मला 5 लोक जे हजर होते, ओम नमः शिवाय आणि स्थिरो भव शाश्वतो भव असं भगवंताला सांगून पुन्हा सोमनाथ त्या ठिकाणी आता संस्कृत विश्वविद्यालय उभं राहिलं आहे. आणि नरेंद्र मोदींनी मला त्या ठिकाणी 12 वर्षापूर्वी बोलवून त्या प्राणप्रतिष्ठेला हजर असलेला एकटा जीव म्हणून या वयात मला तिथं बोलवून पुन्हा संधी सेवेची दिली. हा माझ्या आयुष्यातला जसा सुवर्णक्षण मी मानतो, त्याचबरोबर आपल्या या MIT विश्वविद्यालयाचे, विश्वशांती विश्वविद्यालयाचे संस्थापक सर्वेसर्वा विश्वनाथ कराड यांनी नुकतंच बद्रीनाथ धामला सरस्वती धाम उभं करून पुन्हा आपल्या राज्यपालांच्या हस्ते त्या ठिकाणी तो त्या शिवभूमीतच, ते हे माझ्या आयुष्यातले मी सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट असे आयुष्यातले सुवर्णक्षण मानतो. आणि ते मला शिवकृपेनं, शिवोपासनेमुळंच 80 वर्षापूर्वी मला ज्याची दीक्षा मिळाली ती 90 उलटल्यानंतर सुद्धा अजून पहाटे माझं प्रातस्नान, शिवस्मरण आणि उपासना सुटलेली नाही, ही त्या भगवंत शिवांचीच मी कृपा मानतो.
लाभले. तुम्ही स्वातंत्र्यपूर्व काळात कराचीमध्ये होतात, त्यावेळी पण तुम्ही शिवोपासना अखंडपणे सुरू ठेवली, तर तो अनुभव कसा होता?
मी कोल्हापुरात 1944 सालापर्यंत वयाच्या 14 वर्षापर्यंत वि स खांडेकरांचा लेखनिक म्हणून पहाटे 5 वाजता हा लेखकू झाला खांडेकरांचा. पुण्यात आल्यावर माटे मास्तर. परंतु त्या लेखकूला काही कारणामुळं कराचीला जायला मुंबईपासून 3 रात्री प्रवास करून बोटीनी कराची गाठली. ती सिंधची राजधानी होती आणि हा सगळा भाग आजच्या तुमच्या पिढीला माहिती नाही. अहो, मुंबई इलाक्याचा भाग होता, राज्य मुंबई, राजधानी मुंबई, आणि त्याच्या अंडर ते सिंध कराची होतं. तिथं 4 वर्ष मला राहायला मिळालं, शिवोपासना करायला मिळाली. सागर तीरावर आणि सिंधू तीरावर जाऊन जी शिवमंदिरं अजूनही त्यातली काही तिथं शिल्लक आहेत त्यांची उपासना करायला मिळाली. आज तो सिंधू तीर गेला, ती कराची गेली, पण सिंधू शब्दामुळं मिळालेला हिंदू शब्द, आपल्या धर्माचा शब्द अजून पक्का शिल्लक आहे. त्याचं मूळ सिंधू आहे. त्या सिंधू तीरावर मला 44 ते 47 ऑक्टोबरपर्यंत पाकिस्तान झाल्यावर सुद्धा उपासना करत राहायला आलं. आणि पुनःच म्हणून मी लेह लडाख भागात जाऊन परत सिंधू तीरावर स्नान केलं आणि ती शिवोपासना मी अखंड चालू ठेवली आहे.
शिवाची अनेक रूपं आहेत, तर शिवलिंगाचं वैशिष्ट्य नेमकं काय?
आपण शिवपार्वती एक सगळ्यांना तुम्हाला मला सांगायचं आहे, शिवशक्त्या युक्तो यदि भवती शक्त प्रभवितुम. जर शिव शिल्लक राहत असेल तर तो शक्तीने त्याला प्राणाधार दिला म्हणून ते महत्त्व शक्तीचं आहे.
तेव्हा शिवपार्वती आपण म्हणत असलो तरी पार्वती परमेश्वर, राधाकृष्ण, सीताराम अशी आधी पत्नीचं नाव आणि मग पतीचं नाव आहे. पतीला नंबर 1 कुठेही नाही. राधाकृष्ण म्हणतो आपण, सीताराम असं म्हणतो, तेव्हा भवानी शंकर असं नाव घेतो. तेव्हा ही जी उपासना सांगितलेली आहे शिवप्रधान भवानीसह, त्या ठिकाणी त्याचं शिवलिंग स्वरूपात 12 ज्योतिर्लिंग आहेत, तिथे अशा मूर्ती नाही आहेत, मूर्ती मागं बसवल्यात, पण प्रधान अभिषेक सगळे वगैरे जे होतात ना ते त्या शिवलिंगाला होतात. ज्योतिर्लिंग याच्यामध्ये लिंग शब्द आहे आणि लिंग शब्द आपण पुरुष आणि स्त्री यांचा जो संगम आहे त्यात स्त्रीचं म्हणजे शक्तीचं श्रेष्ठत्व सांगणारी जी योनी आहे त्याच्यामध्ये पुरुष स्वरूप ती नसेल तर तो कुठे येणार आणि तो राहणार कुठं? तो तिच्या ठिकाणी राहतो. त्या पुरुष आणि स्त्री यामधलं स्त्रीचं शक्तीचं श्रेष्ठत्व आणि शिव तिच्या अधीन आणि शिव आणि शक्ती मिळून शिवाला सुद्धा जिनं प्राणाधार दिला ती शक्ती, असं सांगणारं प्रतीक जे आपल्या संस्कृतीचं, संगमाचं, अभेद्य सांगणारं, अद्वैत सांगणारं. द्वैत म्हणजे भेद आणि अद्वैत म्हणजे एकात्मता, ते शिवलिंग हे महाशिवरात्रीला पूजनीय सर्वत्र असतं. ही महत्ता आपल्या आर्य संस्कृतीची जगभर ज्यांनी जगाला सांगितली, म्हणून त्या शक्तीचा अवमान होता कामा नये. त्या शक्तीचं आधी तुम्ही पावित्र्य राखा तर त्या शिवाला शिवत्वाचं सामर्थ्य येतं. हा संदेश जगात. म्हणून आधी मातृदेवो भव मग पितृदेवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी भव.
आचार्य देवो भव, अतिथी देवो भव,
आणि आम्ही आणि कराडांनी सगळ्यांना आता सांगितलं राष्ट्रदेवो भव. राष्ट्र हाच आपला धर्म आणि राष्ट्रदेवो भव हाच मंत्र. परंतु याची सुरुवात मातृदेवो भव पासून आहे. जी माता शिवानी सुद्धा उपेक्षित केली नाही, आधी तिचं नाव भवानी आणि मग भव, शिवानी आणि मग शिव. आणि एक मुद्दाम सांगितलं पाहिजे, शिवनेरी गडावर जाऊन माता जिजाईंनी जी शिवोपासना केली, शिवाईची उपासना केली आणि तिचा प्रसाद मिळाला म्हणून आपण शिवछत्रपती हे आपल्याला नाव मिळालं.
शिवराय.
तर महाराष्ट्रात धर्म हा शिवोपासक आहे, शक्तीचाही उपासक आहे. हे जगाला सांगणारी ही महाशिवरात्र हा वर्षातला सर्वश्रेष्ठ सण.
पंडितजी, सारं जग ज्या मंत्राद्वारे शिवपूजन करतं तो मंत्र म्हणजे मृत्युंजय मंत्र. तो मंत्र काय आहे आणि त्याचा अर्थ काय आहे नेमका, हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
वैदिक आणि लौकिक असे संस्कृतचे दोन भाग आहेत, उपासनेचे पण दोन भाग आहेत. वेदातला मंत्र आहे तो मी आपल्याला म्हणून दाखवतो.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मा अमृतात. हा वैदिक मंत्र आहे. त्या त्र्यंबक शंकराची मी उपासना करतो. तो सुगंधकारक आहे, आपल्याला पोषण देणारा पुष्टिवर्धन आहे. आणि त्यांनी माझं मरण जरी अटळ असलं, माणसाला जीवन आहे तसं मरण आहे, तरी देखील या कुडीतून मला त्यांनी मोकळं करावं, पण त्या कुडीला त्रास होता कामा नये. शेवटचा श्वास घेत असताना माझ्या कुडीला त्रास नको, माझ्या मनाला त्रास नको, कारण मी शिवलोकाशी एकरूप होणार आहे. म्हणून या बंधनातून मुक्त करावं. आणि काकडी ज्याला वाडूक म्हणतात मराठीत, वेलीपासून सुटून जेव्हा पडतं तेव्हा वेल मोडत नाही, ते सुटून बाजूला होतं, तिला क्लेश न देता. तशी ही जी वेल आहे शरीराची, ती टिकणारी नाही आहे. तिच्यापासून बाजूला होताना माझ्या या कुडीला त्रास नको, मनाला त्रास नको, आणि मी शिवलोक प्राप्त करणार आहे. म्हणून मला या बंधनातून परमेश्वरा मोकळं कर, पण तुझ्याशी मी होऊन अमृत होणार आहे, त्यापासून मला मुक्त करू नको, असा वेदातला मंत्र सांगतो. आणि लौकिक मंत्र जो सगळ्या करताय, मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. या मंत्रांनी तो अमृतेश्वर आहे स्वतः, मृत्युंजय आहे, तो रुद्र आहे, नीलकंठ आहे, शंभू आहे, अशाला मी शरण जातो, त्याची उपासना करतो. आणि ओम नमः शिवाय ओम अशी नित्य प्रार्थना करून आपण आपल्या उपासनेची सांगता करावी.
दर्शक हो, जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे. मनुष्य ईश्वर इच्छेनं या जगात येतो आणि परमेश्वरी इच्छेनंच मिळालेलं आयुष्य जगून अंती शिवलोकाला जातो. असंच जन्मभर महात्म्य असलेल्या शिवदेवतेला नमन करून आजच्या या कार्यक्रमातून निरोप घेऊया. पंडितजी, आज तुम्ही इथे आलात, इतकी सुंदर माहिती सांगितली, त्याबद्दल मनापासून आपले आभार.
नमो नमः.
नमो नमः.